इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथी लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फॉर्टी सिक्स पाठ सेहेचाळीस रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे एकदाचे आम्ही गुहागरला येऊन पोहोचलो काका काकी आमची वाटच पाहत होते आल्या आल्या दिनू आणि आशाच्या गप्पा सुरू झाल्या आजोबा आम्ही तुम्हाला काका आजोबा म्हणालो तर चालेल का हो चालेल चालेल आणि आजींना काकी आजी बरं बाबा काका आजोबा इथून समुद्र किती लांब आहे हा इथ आपल्या वाडीच्या मागे मला समुद्रात जाऊन ओटी वाटत उद्या जा तुम्ही सुनीता मावशी मगाशी दिनू जे मराठीत बोलला ते इंग्रजीत कसं म्हणायचं आय वॉन्ट टू स्विम म्हणजे मला पोहायचं आहे आय वॉन्ट टू स्विम दिनू ऐकतोयस का कसं बोलशील मग वाक्य आय वॉन्ट टू स्विम इन द सी अरे वा बरोबर सी म्हणजे समुद्र इंग्रजी शिकणं चाललंय वाटत दोघही अगदी मन लावून शिकतात दिनू आशा तुम्हाला सांगायचंच राहिलं आमचे काका खूप छान गोष्टी सांगतात पूर्वी आम्ही राहायला यायचो ते गोष्टींचा खजिना घेऊनच परत जायचो सुनीता बरच लक्षात आहे तुझ्या आणि भूताच्या गोष्टी त्यात तर एकदम तरबेज आहेत काका काका आजोबा आम्हाला पण ऐकवा ना आता नाही आठवत असं काय हो काका आजोबा प्लीज टेल मी अ स्टोरी नको तुला भीती वाटेल झोप नाही येणार नाही नाही सांगा ना आपण असं करूया आजोबा गोष्ट सांगतील त्यातली जी वाक्य इंग्रजीत बोलता येतील ती बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही पण गोष्ट ऐका आणि दिनू आणि आशाप्रमाणे तुम्हीही काही इंग्रजी वाक्य सुचली की ती म्हणा म्हणजे तुमचा इंग्रजीचा सराव होईल काका सांगा ना एखादी गोष्ट मुलांनो ही खरी घडलेली घटना आहे वीस वर्षापूर्वीची गोष्ट इथे अगदी दोन चार घरं होती माझा एक मित्र कुलकर्णी इथे समोरच राहतो कामाच्या निमित्ताने कोकणातल्या एका अगदी छोट्या गावाला गेला उन्हाळ्याचे दिवस त्याला तहान लागली तो स्वतःचीच म्हणाला मला आता पाणी हवे, खूप तहान लागली आजोबा थांबा आय एम थर्स्टी आय वांट वॉट गावात अंधार पडलेला कुलकर्णी एका घराजवळ गेला त्यानं विचारलं तुम्ही मला पाणी देऊ शकाल का कॅन यू गि मी सम वॉटर घरातून काही आवाज आला नाही त्यानं पुन्हा विचारलं आता काय करावं एवढ्यातच त्याला आठवलं आपल्याकडे पाण्याची बाटली होती कुठे गेली तो शोधायला लागला वेअर इज माय वॉटर बॉटल काही केल्या ती मिळे ना इकडे त्याचा ताणेनी जीव कसावीस झालेला हा हा म्हणता अंधार पडला काय करावं या विचारात चालताना लांबवर एका घरात त्याला दिवा दिसला तो म्हणाला चला इथे तरी पाणी मिळते का पाहू त्या घराकडे गेला समुद्र असा फोपाला हो होता गर्द काळोख त्याला जरा भीती वाटली पण तानेनी जीव जात होता त्यानं दार वाजवलं आतून आवाज आला कोण आहे मावशी मी तुझ्याजवळ बसू का घाबरलास का मग नको का गोष्ट सांगू नाही नाही काका आजोबा सांगा हा तर आतून आवाज आला कोण आहे कुलकर्णी म्हणाला मी एक वाटसरू आहे मला तहान लागली आहे पाणी मिळेल का आतून आवाज आला आत तो आज जाऊन बघतो तर काय एक पांढरे केस असलेली म्हातारी केस पिंजारून बसली होती ही मोठी मोठी नख वाढलेली ती म्हणाली काय आवय कुलकर्णी म्हणाला पाणी हात लांब केला तिचा हात लांबच लांब होत भिंती आरपार गेला भिंतीच्या पाणी भरून तिचा हात कुलकर्णी जवळ आला बाप रे म्हणजे कोण भूत होत ते तुमच्या मित्रांनी काय केलं मग काय तो इतका घाबरला धावत सुटला लांब पळत गेला एस टी स्टँडवरच झोपला आणि सकाळी उठून जो गेला तो परत त्या गावाला गेला नाही बाप रे पण पण ते गाव कुठलं कुठं ते हे इथं गुहागरच्या शेजारच पण सुनीता मावशी भू, भूत खोट असतो ना काय माहित आय डोंट नो काय आता रात्रभर मला झोपच येणार नाही अरे काही नाही गंमत होती असं काही घडलंच नाही असं काही नसत चला झोपूया पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हां टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल आज आपण आपल्याला काय करायचं आहे याबद्दल बोलूया वॉट डू यू वॉन्ट टू डू आय वॉन्ट टू स्विम What do you want to do? I want to read. What does your friend want to do? She टू स्विम रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं ह लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आता हा प्रश्न नीट ऐका तुला काय करायचं आहे वॉट डू यू वॉंट टू डू आज मी हा प्रश्न वेगवेगळ्या मुलांना विचारीन तुम्ही उत्तर असं द्यायचं जर तुम्हाला पोहायचं असेल तर म्हणायचं आय वॉन्ट टू स्विम आय वॉन्ट टू स्विम किंवा वाचत बसायचं असलं तर आय वॉन्ट टू रीड जे काही करावंसं वाटतंय ते सांगायचं आय वॉन्ट टू ईट किंवा आय वॉन्ट टू डान्स काहीही चला कोण उभं राहतंय एक मूल तयार इंग्रजीत उत्तर दे वॉट डू यू वॉन्ट टू डू दुसरं मूल तयार तुला काय करायचंय What do you want to do? Samja, tumhala gawasavatte. To uttar dete na I want to sing. I want. टू सिंगिंग असं नाही म्हणायचं हं आय वॉन्ट टू सिंग अजून कुणी सांगेल रेडिओ बरोबर तुम्हीही म्हणा use his name oh, oh. Yeah, it is me. आता अजून एक गाणं ऐका आणि रेडिओ बरोबर तुम्हीही म्हणा